आता ना चांगलीच थंडी सुटायला लागली आणि थंडीमध्ये आपल्याला मस्त अशी हिरवी हिरवी गार मेथीची भाजी भरपूर खायला मिळते. पण सतत भाजी खाऊन आपण बोर होऊन जातो. तर त्याचंच आज ना वेगवेगळे पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यातलाच एक पहिला पदार्थ आज बघूया आपण, तर मेथीचे पराठे. तर हे पराठे करायला अगदी सोपे आहेत आणि ठेपले पण म्हणतात याला बरेच जण. तर तेच आज कसं करायचं ते बघूया. तर इथं मी मेथी निवडीन स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि धुतली तशीच चिरली आहे. आता भाजी करायची असेल तर नितळायची गरज आहे, पण आता नितळून घेतलेली नाही मी, तसेच धुतली की स्वच्छ चिरायची. अशा पद्धतीनं बारीक बारीक चिरून घ्यायची. बारीक बारीक चिरल्यावर काय होतं माहिती आहे का, ते व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होते मेथीची भाजी आणि आपल्याला लाटताना ना व्यवस्थित लाटता येते. जर मोठी चिरली ना लाटताना व्यवस्थित येत नाही, त्यामुळं ना जेवढं शक्य आहे तेवढं अशा पद्धतीनं बारीक चिरून घ्यायचं. आणि बारीक चि कोवळी असेल ना तर अगदी बारीक चिरले तरी चालतं. आता अशा पद्धतीनं बघू शकता मी एकदम बारीक चिरलेली आहे मेथीची भाजी. तर आता इथं आपल्याला घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. आता तुम्ही किती करणार आहात त्यानुसार घ्यायचं आहे. तर मी त्यांना अडीच कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि दोन कप मेथी घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, जिरे आणि ओवा टाकायचा. सगळे हे अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही पावडरसुद्धा केली तरी चालेल, पण मी अशा पद्धतीनं सा अख्खंच टाकलेलं आहे. त्यानंतर दोन चमचे आहे ना तीळ घेतलेले आहेत मी, एक चमचा पूर्ण भरून हळद घेतलेली आहे. आणि आता इथे हे ठेपले आहेत ना मी थोडेसे सॉफ्ट करणार आहे, त्यामुळं बेसन मी फक्त दोन चमचे घेतलेला आहे. त्यानंतर आपण बारीक जी चिरलेली मेथी होती ती घालायची, भरपूर सारी कोथिंबीर घालायची, म्हणजे आपल्या पराठ्याला टेस्ट छान येईल. त्यानंतर इथं ना मी हिरवी मिरची आणि लसण दोन्ही समप्रमाणात घेऊन वाटलं होतं मिक्सरला बारीक. आणि इथं आपल्याला घ्यायचं आहे जे लोणच्यावरचं तेल येतं ते, नसेल तर तुम्ही थोडंसं कडवून याच्यात साधं तेल किंवा तूप घालू शकता किंवा अगदी बटरसुद्धा घातलं तरी चालतं. म्हणजे आपले हे ठेपले आहेत ना किंवा मग पराठे खुसखुशीत होतात. त्यामुळं आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि मळताना जर तुम्हाला लगेच करायचे असेल तर थोडंसं कोमट पाण्यात मळा, म्हणजे पीठ लवकर भिजतं, आणि वेळ असेल तर मग थंड पाण्यात जरी मळ मळून ठेवलं तरी चालतं. आणि थोडं थोडं पाणी घेऊनच मळायचं, म्हणजे एकदम पातळ झालं ना तर मग आपले पराठेही चांगले होत नाहीत आणि जर घट्ट झाले तरी आपले पराठे व्यवस्थित होत नाहीत. तर पीठ आपल्याला आहे ना मीडियम, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, अशा पद्धतीनं मळून मी साधारणतः अर्धा तास ठेवणार आहे. आणि अर्धा तास झाला ना की मग थोडंसं तेल लावून हाताला मळून घ्यायचं, म्हणजे आपले हे पीठ छान मुरल्या म्हणजे मिक्स होतं. आणि त्यानंतर ना एक गोळा घेतला आहे मी. आणि जर तुम्हाला ना बेसन पीठ जास्त घातलं ना तर जे धपाटे आहेत ना किंवा थालीपीठ किंवा पराठे हे व्यवस्थित होत नाहीत. म्हणजे बेसन पीठ जास्त झालं ना एकदम कोरडे ड्राय होतात आणि वातड लागतात थंड झाल्यानंतर. त्याच्यामुळे ना जर तुम्हाला लगेच खायचं असेल तर तुम्ही बेसन पीठ जास्त घालू शकता, पण दोन चमचे अगदी घाला, म्हणजे आपले हे पराठे आहेत ना एकदम सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत होतात.
आता मी जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही अशा पद्धतीनं लाटून घेतली आहे ते पराठे. आणि खरपूस मंद गॅसवर थोडंसं एकदम इकडून तिकडून भाजायचं आणि त्यानंतर ना मग गॅस मोठा करून मग भाजून घ्यायचे दोन्ही साईडनं, म्हणजे आपले हे पराठे खूप टेस्टी होतात. तर हे पराठे ना मेथीचे पराठे लहान मुलांना तुम्ही टिफिनला किंवा नाश्त्याला देऊ शकता. लहान मुलांना भाजी खायला थोडासा कंटाळा करतात, तर अशा पद्धतीनं तुम्ही जर मेथीचे पराठे करून दिले ना ते आवडीनं खातील आणि मस्त आणि टेस्टी झाले होते. आणि तुम्ही बघू शकता आता दोन्ही साईडने मी छान खरपूस भाजलेले आहेत आणि एकदम सॉफ्ट आणि असे मस्त होते. जर तुम्ही दुपारपर्यंत किंवा रात्रीपर्यंत जरी ठेवले ना तर अगदी असे राहतात. कपड्याने झाकून ठेवायचे किंवा मग तुम्ही पोळी डब्यात पण ठेवू शकता, मस्त राहतात. त्यासोबत दही, नंतर टोमॅटो, गाजर आणि मटकी केली होती मी आणि बरोबर हिरवी मिरची पण होती आणि मस्त लोणचंसुद्धा खूप टेस्टी असा पेज झाला होता. आणि ना तुम्ही प्रवासात नेत असाल ना हे पराठे तर प पातळ पातळ करायचे आणि छान प राहतात, दोन ते तीन दिवस आरामात राहतात. थोडंसं एका भाजल्यावर एका एक टाकायचे नाहीत. तुम्हाला जर ही मस्त अशी पराठेची रेसिपी आवडली असेल ना तर तुम्हाला माहितीच आहे काय करायचं. तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा अजिबात विसरू नका. चला बाय.